फिल्मी स्टाईलनं चोरी करत तिघांनी लाखो रुपये लांबवलेत. सिग्नल लागला, एक जण धावत्या गाडीला लटकला. दुसरा सिग्नल येण्याआधी गाडीतील बॅग चोरून फरार झाला. या बॅगेत तब्बल सोळा लाख रुपये असल्याचं समजतंय. ही घटना कुठली, कधी घडली, धूम सिनेमासारखी सराईत गुन्हेगारी करणारे हे चोरटे कोण, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती गाडीला लटकलेली दिसतीये. तुम्हाला वाटेल की ही व्यक्ती गाडीचा आधार घेऊन उभी आहे, मात्र असं काही नसून ही व्यक्ती चक्क गाडीतील लाखो रुपये पळवतीये. वसईमधील रेंजनाका येथे सोळा फेब्रुवारी रोजी ही धक्कादायक घटना घडली आहे. रेंजनाक्याजवळून बजाज ॲप या गाडीतील सोळा लाख रुपये या चोरट्यांनी लंपास केलेत. गाडी रेंजनाका सिग्नलला उभी असताना एक जण गाडीला लटकला. गाडीचं लॉक तोडून तो गाडीतील बॅग घेऊन फरार झाला. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. गाडीचे मालक जेव्हा बॅग घ्यायला आले तेव्हा गाडीतील बॅग गायब असल्याचं त्यांना समजलं. या घटनेची दखल वसई पोलिसांनी घेतली. तीन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तिन्ही आरोपी हे गुजरातमधील आहेत. ते वसईत नाव बदलून राहत होते. नितेश उर्फ पोय भरमशी बुटा, दिलीप उर्फ कालिया करसन भोजिया आणि भरत उर्फ मिठिया धीरू बुटिया अशी आरोपींची नावं आहेत.
अ, एखादं जे डिलिव्हरी वगैरे करणारे टेम्पो असतात, छोटं छोटे टेम्पो वगैरे असतात, शॉप शॉप वगैरे यांच्यावरती ते डिलिव्हरी करतात, अशा लोकांना ते हेरून त्यांच्यावरती नजर ठेवून अशा अ, टेम्पोंचा ते पाठलाग करायचे आणि पाठलाग करत जेव्हा पण त्यांना चान्स भेटेल त्यावेळेला पाठीमागं टेम्पोचं लॉक वगैरे तोडून ती रक्कम पसार करायचे. हे जे लॉक तोडून बॅग वगैरे चोरी करणं हे चालू टेम्पोमध्ये करायचे रस्त्याने चालत असताना, आणि जेव्हा सिग्नल वगैरे किंवा ट्रॅफिकमध्ये गाडी स्लो होईल त्यावेळेला ते उतरून पसार व्हायचे.
Bureau report, Saam T V news, Vasai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.